नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Nitin Godse, agronomist, Kan Biosys private limited, Pune. तर आज आपण श्री जयसिंग शेठ घोगरे यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर आपण त्यांना आपलं कॅन बायोसिसचे सुडो आणि मिलेस्टिन ही उत्पादने भुरी आणि करप्याच्या नियंत्रणासाठी वापरण्यासाठी दिले होते. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना कशा प्रकारे त्यांच्या टोमॅटो पिकामध्ये फरक दिसलेला आहे आपल्या उत्पादनांचा. तुमची ओळख करून द्या.
माझं नाव जयसिंग बारकू घोगरे, मुक्काम पोस्ट येणेरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर मला हे सर गोडसे सरांनी मेलास्टीन आणि सुडोचे फवारणीसाठी दिले होते. सुरुवातीला आम्ही खूप केमिकलच्या फवारण्या केल्या, परंतु काय एवढाचा खास असा रिझल्ट आला नाही. नंतर सरांनी एक विजिट आमच्या प्लॉटवर दिली आणि मिलास्टीन आणि सुडोची एक फवारणी आम्हाला घ्यायला सांगितली. तर चांगल्या प्रकारचे रिझल्ट मला त्याच्यातून मिळालेले आहेत आणि सुडो आणि मिलास्टीनचा रिझल्ट चांगला असल्यामुळे आम्ही दोन फवारण्या त्याच्या काढलेल्या आहेत.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
तर मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की रासायनिक फवारणीपेक्षा सुडो आणि मिलास्टीन जैविकचे अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट या <clears throat> प्रॉडक्टला आहे. तर करपा आणि बुरीसाठी ते शेतकऱ्यांनी वापरावं एवढी माझी इच्छा आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.